वणव्यात होरपळून शेतकऱ्याचा मृत्यू. पाटण तालुक्यातील आंब्रुळकरवाडीत फळबागेचे नुकसान टाळताना घडली ही दुर्घटना. फळबागेत घुसलेला वणवा विझवताना शेतकऱ्याचा होरपळून जागीच मृत्यू झाल्याची घटना काल दुपारी आंब्रुळकरवाडी, भोसगाव, तालुका पाटण इथं घडली. तुकाराम सीताराम सावंत वय 65 असं ह्या मृत शेतकऱ्याचं नाव आहे. पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली आहे. याबाबतची माहिती अशी, भोसगाव जवळच्या डोंगर माथ्यावर वसलेल्या आंब्रुळकरवाडी येथील तुकाराम सीताराम सावंत ढेबेवाडी मंद्रुळकुळे इथे राहण्यास असतात. गावाकडं आंब्रुळकरवाडी येथे त्यांची शेती असून 2 वर्षांपूर्वी त्यांनी तिथं आंबा चिक्कूची फळबाग केली आहे. आज दुपारी जौंजाळवाडी परिसरात लागलेला वणवा आंब्रुळकरवाडीच्या दिशेनं वेगानं फैलावत निघाल्याचं श्री सावंत यांनी पाहिल्यावर त्यांनी मोबाईलवरून गावातील आपल्या चुलत बंधूंना याबद्दल कळवलं आणि ते स्वतःही या स्थळाकडे रवाना झाले. श्री सावंत यांचे बंधू आणि भावजे फळबाग असलेल्या परिसरात डोंगराच्या वरच्या बाजूला, तर तिथे पोहोचलेले तुकाराम सावंत तिथून खालच्या बाजूला वणवा विझवत होते. वेगानं वाहणारं वारं, उंच वाळलेलं गवत यामुळे वणवा विझवणं कठीण झालं होतं. यावेळी तुकाराम सावंत यांना चोहो बाजूनी आगीनं वेढल्यानं ते दगडावर पडले. त्यांना बाहेर पडता न आल्यानं आगीत होरपळून त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेबद्दल समजताच ग्रामस्थ आणि वनविभागाचे पथक घटनास्थळी पोहोचलं, परंतु सावंत यांचा मृत्यू झालेला होता. येथील पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक डॉक्टर प्रवीण दाईंगडे यांना घटनेबद्दल कळताच सहकाऱ्यांसह ते घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून सावंत यांचा मृतदेह कऱ्हाडीतील उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आला. सावंत यांच्या मागे पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ, सून, नातवंड असा परिवार आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.